नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरची पहिली वारी कोणी केली? सुमारे पाच हजार वर्षापूर्वी रुसून गेलेल्या रुक्मिणीला शोधण्यासाठी द्वारकेतून श्रीकृष्ण दिंडीवनात आले होते. त्यावेळी श्रीकृष्णांना भक्त पुंडलिकाची आठवण झाली. ते पुंडलिकाला भेटण्यासाठी त्याच्या आश्रमात आले. त्यावेळी भक्त पुंडलिक हे पाठमोरे बसलेले होते. ते आपल्या आईचे चरण धुत होते. भगवंताचे तेज दाही दिशांना पसरले होते. भक्त पुंडलिकाने मागे वळून पाहिले तर साक्षात भगवंत श्रीकृष्ण त्यांच्या दारात उभे होते. श्रीकृष्णाने पुंडलिकाला हाक मारली व म्हणाले, सख्या पुंडलिका, मी तुला भेटावयास आलो आहे. तेव्हा पुंडलिकांनी एका हाताने वीट फेकली व भगवंतांना सांगितले, आपण या विटेवर उभे राहा. आई वडिलांची सेवा झाली की मी तुमच्याजवळ येतो, असे म्हणून पुन्हा ते आई वडिलांचे पाय चेपू लागले. भगवंत पुंडलिकाच्या मातापित्यांच्या सेवा करण्याने खूप प्रसन्न झाले आणि ते म्हणाले, तुला हवं ते वर माग. तेव्हा पुंडलिक म्हणाले, ज्ञान अज्ञान रहित मूर्ख पापी लोकांना देखील आपले दर्शन व्हावे. भगवंता, माझी हीच इच्छा आहे. अशा प्रकारे भक्त पुंडलिकाने आपल्या श्रेष्ठ भक्तीने आणि साधनेने भगवंतांना आपल्याकडे आकृष्ट केले. इतकेच नाही तर भगवंतांना आपल्या पंढरपुरीमध्ये थांबवून घेतले. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे चोर धरला पुंडलिके, चला जाऊ कौतुके पहावया. भगवंताचं रूप इतकं सुंदर आहे की ते बघण्यासाठी ब्रह्मदेव, दक्ष प्रजापती, गंधर्व, अप्सरा असे तेहतीस कोटी देवी देवता भगवंताच्या दर्शनासाठी पंढरपूर क्षेत्रामध्ये आले आणि पंढरपूरमध्ये सगळीकडे गर्दीच गर्दी झाली. शिवजींना देखील आपल्या भगवंताची सुंदर रूप बघण्याचा मोह आवरला नाही. कैलास पर्वतावरून नंदीवर बसून गणपती बाप्पा आणि पार्वती देवी सोबत शिवजी पंढरपूर धामाकडे आले. म्हणून खऱ्या अर्थाने जर बघितलं तर शिवजी हे पंढरपूरचे पहिले आणि खरी वारकरी आहेत. त्यांनी केलेली पहिली वारी जी कैलास पर्वतावरून पंढरपूरला आली, त्या दिंडीमध्ये गणपती बाप्पा आणि पार्वती देवी देखील होत्या. त्यावेळेस ते करमाळा क्षेत्रापर्यंत आले. तेव्हा तेहतीस कोटी देवी देवतांची दाटी तिथपर्यंत जाणवायला लागली. त्यामुळे पार्वती देवी म्हणाल्या की मी इथेच थांबून घेते. त्यामुळे आजही श्री कमला भवानी मंदिरमध्ये आपल्याला दर्शन होतं पार्वती देवीचं.
त्यानंतर शिवजी आणि गणपती बाप्पा पुढे निघाले. पुढे गेल्यानंतर ते महाद्वारापर्यंत पोहोचले. महाद्वाराच्या अलीकडे त्या ठिकाणी इतकी गर्दी होती की त्या ठिकाणी पुढे जाण्यासाठी वाट नव्हती. तेव्हा नंदी म्हणाला, महादेव, इथे तर फार गर्दी आहे. पंढरपूर क्षेत्रामध्ये सर्व देवी देवता आलेले आहेत. त्यावेळेस शेजारीच उभ्या असलेल्या हनुमानजीकडे शिवजींचं लक्ष गेलं. तेव्हा हनुमानजींना शिवजींनी प्रार्थना केली, हा जो माझा नंदी आहे त्याला तुम्ही तुमच्याकडे राहू द्या, मी भगवंतांना भेटण्यासाठी जात आहे. तेव्हा नंदीला शिवजींनी हनुमानांकडे सुपूर्त केलं. हे एकमेव मंदिर असं आहे की ज्या मंदिरामध्ये हनुमानजीच्या समोर नंदी आहेत. मग गणपती बाप्पा आणि शिवजी भगवंताच्या दर्शनासाठी पुढे निघाले. तिथे देवी देवतांची खूपच गर्दी झालेली होती. त्या गर्दीतून वाट काढत शिवजी भगवंताचे दर्शन घेण्यासाठी पुढे निघाले होते. त्या गर्दीतून वाट काढत असताना गणपती बाप्पांनी शिवजींना सांगितलं की आता मला पुढे चालवत नाही, आता मला खूप घाम येत आहे. तेव्हा शिवजींनी गणपती बाप्पांना सांगितले की तुम्ही असं करा, ह्या ह्या महाद्वाराच्या वरतीच तुम्ही थांबा. आजही आपल्याला पंढरपूरला गेल्यावरती महाद्वारावरती भगवंताच्या दर्शनापूर्वीचा गाभारा आहे. तिथे गणपती बाप्पाचे पुरातन विग्रह आढळतात. गणपती बाप्पा आजही तिथे स्थित आहे. त्यानंतर शिवजी एकटेच पुढे पुढे गेल्यानंतर भगवंताचं सुंदर मोहक असं रूप बघून शिवजींना खूप आनंद झाला. शिवजी भगवंतांना म्हणाले की भगवंत, तुम्ही ज्या वेळेस लहान होतात तेव्हा मी तुम्हाला भेटण्यासाठी, तुमचं मोहक रूप बघण्यासाठी यशोदा माईकडे आलो होतो. आज परत इथे येण्याची तुम्ही मला परवानगी दिली आणि आज मला पुन्हा तुमचं दर्शन झाले. या भावनेने शिवजी फार आनंदित झाले. त्यावेळेस भगवंतांना खूप आनंद झाला. भगवंतांनी विचार केला की माझा भक्त ज्याने पत्नीची देखील पर्वा केली नाही, स्वतःच्या नंदीची पर्वा केली नाही, त्याच्या मुलाची पर्वा केली नाही, सर्व गोष्टींचा सामना करत मला भेटण्यासाठी आला. आदर्श वारकरी कसा असावा हे शिवजींनी दाखवून दिले. याचा आनंद भगवंतांना इतका झाला की त्यांनी शिवजींना जसं उचललं तसं डोक्यावरती धारण केलं. म्हणून आजही भगवंतांच्या डोक्यावरती शिवलिंग त्या ठिकाणी विराजमान आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.